वाङ्मयाची सुरुवात ओवी काव्य प्रकारानेच. कवी विनोद अष्टुळ. आपल्या मराठी भाषेतील वाङ्मय हे संत, पंत आणि तंत ह्या प्रकारातून निर्माण झाले आहे. साहित्याची सुरुवात सर्वसामान्य माणसाच्या, महिलांच्या ओवी काव्य प्रकाराला घेऊनच अखंड बहरत राहिले आहे. जात्यावरची ओवी, धनगरी ओवी, झोपाळ्यावरची ओवी, शेतातील ओवी, महानुभवी ओवी, महादंबीची ओवी, ज्ञानेशाची ओवी, एकनाथाची ओवी, समचरणी ओवी आणि विषमचरणी ओवी अशा 3.5, 4, 5 चरणाच्या ओव्या प्रसिद्ध आहेत. अशा ओव्यांच्या मालिकेतूनच जीवनाला अर्थ देणारे अभंग निर्मिती झाली आहे, असे मत साहित्य सम्राट संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनोदजी अष्टुळ यांनी आपल्या प्रास्ताविक मनोगत व्यक्त केले. साहित्य सम्राटचे दरवर्षीप्रमाणे वारीमध्ये 186वे कवी संमेलन हडपसर गाडीतळ इथे आयोजित करण्यात आले होते. आळंदी ते पंढरपूर पायी चालणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या रथापुढील दिंडीच्या मुक्कामी भक्तिपूर्ण वातावरणात ह.ब.प. सुभाष बडधे महाराज यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी वारी म्हणजे वारणे, दूर करणे. प्रत्येक वारकऱ्यांनी आपल्या मोहमाया संसाराला दूर सारून विठू माऊलीच्या दर्शनातील स्वर्ग सुखाचा आनंद घेतला पाहिजे, असे अध्यक्षीय भाषणात बडधे यांनी विचार व्यक्त केले. ह्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात हरिपाठ सहकीर्तन सोहळा सादर केला. त्यानंतर वारकरी बंधू भगिनींच्या प्रचंड प्रतिसादासह 186व्या कविसंमेलनास सुरुवात झाली. समाजसेवक मणिक आवळे सरांनी कवी कवयित्रींचा परिचय करून दिला. ह्या भक्तिरसामध्ये चिंब होण्यासाठी कवी सुभाष बडधे महाराज, प्रतिभा मगर, कविता काळे, सुजाता नाणेकर, कांचन मून, किशोर टिळेकर, सूर्यकांत नामगुडे, जगदीप वनशिव, श्रीकांत वाघे, सीताराम नरके, विनोद अष्टुळ, भारत मस्तूत इत्यादी कवी कवयित्रींनी आपल्या बहारदार भक्तिरसातील कवितांनी विठू माऊलींच्या भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन रानकवी जगदीप वनशिव यांनी पार पाडले, तर दिंडी चालक ह.ब.प. भारत महाराज घोगरे यांनी सर्वांचे आभार मानले.